पिंपळे निलख सायकलिंग क्लबच्या सर्व सायकलस्वारांचा सहकुटुंब सन्मान सामाजिक कार्यकर्ते गणेश कसपटे व सौ सारिका गणेश कसपटे मित्र परिवाराच्या वतीने जगताप डेअरी येथील अलिशान बँक्वेट हॉलमध्ये सन्मान करण्यात आलाय. आयोजन केलेल्या कार्यक्रमात पिंपळे निलख सायकल किंगचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सहभागी अनेक सायकलस्वारांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी गणेश कसपटे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
अ, नमस्कार, maharashtra newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पिंपळे निलख परिसरातील जगताप डेअरी या भागामध्ये आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक वर्षापासून इंडियन सायकलिंग क्लब पिंपळे निलख यांच्या वतीने अ, पिंपळे निलख ते कन्याकुमारी या सायकलिंग प्रवासाचं या ठिकाणी अनेक वर्षापासून आयोजन केलं जातं. त्यातील ज्यांनी सायकलिंग केलेली आहे आणि ज्यांनी आयोजन केलेलं आहे असे अनेक पदाधिकारी यामध्ये उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, तर काय सांगाल आपल्या अनुभवाविषयी आणि किती वर्षापासून आपण करताय? चला.
वै वैयक्तिकरित्या मी दोन हजार तेराला सायकलिंग चालू केलं, पण मी मोठ्या राईड करत नव्हतो. दोन हजार सतरामध्ये हे आमच्याच परिसरातले सगळे आमचे मित्र आम्ही मिळून एक इंडियन सायकलिंग क्लब हा स्थापन केला आणि त्यावेळेसपासून आम्ही दरवर्षी एक मोठी राईड, म्हणजे आम्ही गोवा राईड केली, अष्टविनायक दर्शन राईड केली. नंतर ह्या वर्षी आम्ही कन्याकुमारी, जी आमची सर्वात मोठी राईड होती, ती आम्ही दहा दिवसात पुण्यावरनं चालू विशालनगरवरनं चालू करून दहाव्या दिवशी आम्ही कन्याकुमारीला पोहोचलो. रोजचं साधारण आम्ही एकशे ऐंशी किलोमीटर अंतर पूर्ण करत होतो. आमचे सर्व ग्रुपमधले सदस्य एकमेकांना अतिशय सहकार्य करत आम्ही ही राईड पूर्ण केली. रोजचा आमचा दिनक्रम सकाळी पाचला चालू व्हायचा. नाश्त्याच्या पर्यंत आम्ही पन्नास किलोमीटरचं अंतर कव्हर करायचो. त्यानंतर जेवणापर्यंत आम्ही शंभर एकशे दहा किलोमीटर अंतर पूर्ण करायचो आणि नंतर जेवणानंतर एक थोडासा आराम करून उरलेलं अंतर आम्ही एक दहा पंधरा किलोमीटरच्या नंतर प्रत्येक स्टेप बाय स्टेप आराम करत पूर्ण करायचो आणि मुक्कामाच्या जागी पोहोचायचो. ही राईड कंप्लीट केल्यानंतर आमचा आत्मविश्वास खूप चांगला वाढलेला आहे आणि आम्ही दरवर्षी अशीच एक तरी मोठी राईड, आता पुढच्या वेळेस आम्ही उत्तरेकडे म्हणजे नॉर्थ साईडला मोस्ट प्रॉबेबली अयोध्येला आम्ही एक राईड आयोजित करणार आहोत पुढच्या वर्षी. Thank you.
यानंतर आपल्याला या सायकलिंगची माहिती देण्यासाठी आणि ज्यांनी प्रवास केलाय असे सुनील आठवले सर आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार सर, काय सांगाल या अनुभवाविषयी तुमच्या?
नमस्कार. नुकतीच आम्ही पुणे ते कन्याकुमारी ही सायकलिंग राईड पूर्ण केली. एकूण पंधराशे पन्नास एक हजार पाचशे पन्नास किलोमीटर अंतर आम्ही पार केलं. सायकलिंग हा असा एकदम सोपा असा व्यायाम आहे की जो अगदी लहान मुलांपासून तर अगदी वयस्कर व्यक्ती देखील व्यायाम करू शकतो आणि हा व्यायाम हृदयासाठी खूप चांगला असतो. रोज सायकलिंग करणं, डॉक्टर देखील सांगतात की रोज किमान वीस पंचवीस किलोमीटर सायकलिंग केली पाहिजे. सायकलिंग केल्यानंतर तुमची फुफ्फुसाची ताकद वाढते, हृदयाची क्षमता वाढते, तुमचे स्नायू बळकट होतात आणि त्यामुळे याचा पूर्ण फायदा आपल्या शरीराला होत असतो. म्हणजे आपल्याला जर नंतर भविष्यामध्ये आजारी पडून घाम येण्याच्या ऐवजी आपण जर रोज सायकल करत जर घाम गाळला तर आपल्याला निश्चित डॉक्टरांपासून देखील दूर राहता येईल. तर अशा प्रकारे हा एक साधा सोपा व्यायाम आहे आणि तोच आम्ही या नित्यनियमाने करत असतो. आमच्या इंडियन सायकलिंग क्लबच्या माध्यमातून आम्ही हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवत असतो. आम्ही ही कन्याकुमारी राईड करत असताना देखील जागोजागी आम्ही पर्यावरण जागृती असेल, आमचं निसर्ग पिंपळवण निसर्ग संवर्धन ग्रुप आणि इंडियन सायकल क्लब दोन्ही एकच आहेत आणि दो या माध्यमातून आम्ही पर्यावरण जागृती देखील काम या ठिकाणी करत असतो. तसेच सायकल वाचवा, सायकल चालवा, इंधन वाचवा अशासारखे महत्त्वाचे संदेश, सामाजिक संदेश आम्ही जागोजागी लोकांना देत असतो आणि त्याचा देखील लोकांकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो. लोक देखील आमच्या या कार्याचं कौतुक करतायत आणि हे करत असताना आम्हाला देखील विशेष आनंद होतो आणि भविष्यामध्ये देखील आम्ही अशाच प्रकारे काम करत राहू अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मित्रो, हा जो छोटेखानी कार्यक्रम आयोजन केलेला आहे या भागातील सामाजिक कार्यकर्ते गणेश कसपटे आणि त्यांच्या सहभागी होती सारिका गणेश कसपटे यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. हा कार्यक्रम संपन्न होत असताना वेगवेगळे कार्यक्रम कुणी घेतं, परंतु या सायकलिंग ज्यांनी कन्याकुमारीपर्यंत प्रवास करून परतीचा प्रवास करून आज या ठिकाणी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा सन्मान करण्या करण्यासाठी गणेश कसपटे या ठिकाणी त्यांच्या वतीने करण्यात आलेला, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार गणेशजी, काय सांगाल या कार्यक्रमात तुम्ही शुभेच्छा द्याल आणि या का या जे सायकलिंगवाले सगळे परतीचा प्रवास करून आलेले त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आपल्या पिंपळे निलख वाकड परिसरातील हे सर्व नवयुवक आज आपण पाहतो की लोक आराम करतात, परंतु यांनी पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी पिंपळे निलख ते कन्याकुमारी असा सायकल प्रवास केला. ॲक्च्युली माणूस आयुष्यात गाडीवर सुद्धा जात नाही, परंतु यांनी सायकलवर जाण्याचं धाडस केलं आणि आपल्या कुटुंबाच्या पर्वा सुद्धा न करता त्यांनी हा प्रवास अत्यंत व्यवस्थितरित्या पार केला. म्हणून ते परत आल्यानंतर त्यांचा एक यथोचित सन्मान सहकुटुंब करावा असं मनामध्ये वाटलं, म्हणून या ठिकाणी मी या सर्व सहकाऱ्यांचं सहकाऱ्यांचा या ठिकाणी मी सन्मान सन्मान केला आहे.
सायकलिंग क्लब पिंपळे निलख यांनी या या ठिकाणी ते पिंपळे निलख ते कन्याकुमारी हा प्रवास करून परत आले आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी गणेश सयाजी कसपटे आणि त्यांच्या सहभागी होते सारिका गणेश कसपटे यांनी हा सोहळा सन्मान या ठिकाणी आयोजित केला होता. आता आपण या ठिकाणी थांबूया. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Pimpri Chinchwad, Pimple Nilakh, Pune.